ठिकाणी आपले शाळेचे मुख्याध्यापक हरपुडे सर एक गोष्ट सांगतील आणि गोष्टीनंतर आपल्याकडे आलेले जे पाहुणे आहेत ते आपल्याला प्रबोधन करणार आहेत. प्रथमतः आपण सर्वजण गोष्ट ऐकूया.
हे पहा, आपण दररोज एक गोष्ट ऐकतो आणि त्या गोष्टीतून काहीतरी बोध घेत असतो, बरोबर आहे का? आज सुद्धा तुमच्यासाठी एक छानशी गोष्ट घेऊन आलोय मी, की ज्या गोष्टीतून निश्चितच आपल्या आयुष्यासाठी आपल्याला छान बोध मिळेल. एक अतिशय मनमिळाऊ स्वभावाचा आणि निगर्वी, समाजाबद्दल कृतज्ञता भाव बाळगणारा, सर्वांशी मिळून मिसळून वागणारा एक व्यापारी एका गावामध्ये राहतो. तो व्यापारी त्याचा आपल्या गावावर गोरगरिबांवर अतिशय प्रेम होतं. तो सर्वांना मदत करायचा, आपण कमावलेल्या धनाचा समाजासाठी सुद्धा उपयोग करायचा. तो इतका नम्र आणि विनयशील होता की सगळ्या गावाला, आजूबाजूच्या पंचक्रोशीला तो हवा हवासा वाटायचा. पाठीमागा. पण दुर्दैवाने त्याचा जो मुलगा होता ना, तो मुलगा अतिशय उद्धट, खोटं बोलणारा, लबाड्या करणारा आणि कुणाचंही न ऐकणारा होता. तो कधीच कुणाचं ऐकायचं नाही. आणि मग मात्र त्या व्यापाऱ्याला सतत या गोष्टीचं वाईट वाटायचं. तो म्हणायचा, मी एवढा चांगला वागतो, मी देवाची मनोभावे प्रार्थना करतो, गोरगरिबांना मदत करतो, आडल्या नडल्यांना हवी ती मदत करतो, पण माझा मुलगा मात्र माझ्या अगदी उलट वागतोय, एकदम विक्षिप्तपणे वागतोय. काय करावं त्याला सुचेना. एक दिवस त्याचा जिवलग मित्र त्याच्याजवळ आला आणि त्या मित्राला या व्यापाऱ्याने सगळं सांगितलं. अरे मित्रा म्हटला, काय सांगू, माझा मुलगा ना हाताबाहेर चाललाय, काहीही कोणतीही गोष्ट नीट करत नाही. अहो सकाळी लवकर उठत पण नाही, उठला तर आंघोळ करत नाही, शरीराची स्वच्छता राखत नाही, कपडे अस्वच्छ घालतो, खोटं बोलतो, भांडण करतो, जे काही वाईट आहे ते सगळं करतो. आणि मी तर फार वैतागलोय म्हटले, आता काय करावं मला काही समजत नाही. तो त्याचा मित्र म्हटला, मित्रा काळजी करू नको, एक काम करतोस का, तुझा मुलगा काही दिवस माझ्या घरी नेऊ का मी? व्यापारी म्हटला, ने बाबा, तो जर सुधारत असेल, त्याच्यामध्ये सुधारणा होत असेल तर तू तुझ्या घरी त्याला घेऊन जा, पण त्याला चांगल्या दोन गोष्टी शिकव.
मित्रानं व्यापाऱ्याला, आपल्या व्यापारी मित्राला विश्वास दिला की तुझ्या मुलाला सुधारवण्याची जबाबदारी माझी, मी माझ्यासोबत त्याला घेऊन जातो. आणि मग व्यापाऱ्याचा मुलगा घेऊन तो मित्र त्याच्या गावी गेला. त्यानं काही दिवस पाहिलं, हा मुलगा कसा वागतोय, कसा बोलतोय, शिव्या किती देतोय, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एक दिवस मित्राने काय केलं, त्या बाळाला, त्या मुलाला मित्राने त्याच्या बागेत नेलं. बागेत नेल्यानंतर म्हटला, बाळा हे बघ किती छोटी छोटी झाडे आहेत की नाही बागेमध्ये, काही मोठी झाडे आहेत, तर आता आपल्याला एक छोटं झाड उपटून टाकायचं, त्याचा काही उपयोग नाहीये, आपल्याला ते उपटून टाकायचं. तो मुलगा म्हटला, अहो काका हे झाड तर मी एका हाताने सहज उपटून टाकीन, बघायचे का तुम्हाला, हे बघा. त्याने लगेच आपला एक हात धरला, एका हाताने पटकन ते उपटून घेतलं, कारण झाड छोटं होतं, एकदम रोपटच होतं. मित्र म्हटला, वा वा वा, खरंच बाळा तुला मानलं, किती सहज तू ते झाड उपटलं. चला आता आपल्याला अजून एक पुढचं झाड उपटायचं. आता पुढचं झाड थोडंसं मोठं होतं, दोन फुटाचं झाड होतं. ते उपटायला अहो म्हटलं, काका हे पण झाड मी सगळं सगळं लगेच सहज उपटू शकतो, त्याला काय उपटायचंय. त्याने आपला एक हात लावला, ते पण झाड उपटून टाकलं. मित्र म्हटला, वा वा, चल आता बागेत अजून पुढे जाऊ. पुढे गेल्यानंतर एक चार पाच फुटाचं असं उंच झाड होतं, चार चार ते पाच फुटाचं उंच झाड. म्हटलं हे पण झाड उपटून टाकायचंय आपल्याला. मग त्या मुलाने एक हात लावला, उपटायला गेला, अरे उपटे ना झाड. मग त्याने दुसरा हात लावला, जोरदार ताकद लावली आणि खूप ताकद लावल्यानंतर मग ते कसं बस झाड उपटलं. पण मित्राच्या त्या मुलाला दम लागला, अरे बापरे खूपच जड गेलं हो काका हे झाड उपटायला. चल म्हटलं आता अजून पुढे गेला, अजून पुढे गेला. पुढे गेल्यानंतर एक भलं मोठं झाड होतं, एक चांगलं दहा फूट उंचीचं चांगलं मोठं झाड होतं, चांगलं एक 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 फुटापर्यंतचं असं चांगलं त्याचं खोड होतं. आपल्या समोरचं झाड दिसतंय ना, असं मोठं झाड होतं. त्या झाडाजवळ त्याला नेलं आणि मुलाला सांगितलं, बाळा आता हे झाड तुला उपटायचं. ओ काका म्हटलं काय गंमत करताय, तरी पण म्हटला प्रयत्न करतो. आणि मग मुलाने त्या झाडाला अशी कवळ घातली, किट्टू अशी कवळ घातली आणि जोरात ताकद लावून उपटायला लागला. शक्य आहे का रे? नाही शक्य. मुलाने खूप प्रयत्न केले पण ते झाड अहो कसलं उपटतंय. ते खूप वर्षापूर्वीचं झाड झालं होतं, खूप वर्ष झालं होतं ते लहानाचं मोठं झालेलं. आणि मग आता माझ्या गोष्टीचा जो बोध द्यायचा आहे तो पुढे आलाय, ते कान देऊन नीट लक्षपूर्वक ऐका. आणि मग त्या मुलाला त्या मित्राने सांगितलं, म्हटलं बाळा तुझ्या जवळ ज्या वाईट सवयी आहेत ना, त्या सुद्धा अशाच आहेत. जोपर्यंत त्या लहान आहेत, छोट्या आहेत, त्याच वेळेस त्या सोडून द्यायला हव्यात. जर का त्या बऱ्याच वर्ष अशाच राहिल्या आणि तू त्या लहान लहान असताना तशाच त्यांना सोबत घेऊन तू मोठा मोठा होत गेला तर तुझ्यातल्या ज्या वाईट सवयी आहेत, ज्या घाणेरड्या सवयी आहेत, ज्या तुला लागलेल्या आहेत, त्या जर वेळीच तू जर नाही सोडल्या तर या झाड्यासारख्या त्या सवयी खूप मोठ्या होतील आणि मग तुझी इच्छा असून सुद्धा तू त्या सवयी सोडू शकणार नाही. जोपर्यंत त्या सवयी तुमच्या छोट्या आहेत, लहान आहेत, तोपर्यंतच त्या आपण वेळेच सोडून द्यायला शिकलो पाहिजे. जर आपण त्या वेळी सोडल्या नाही तर त्याचा सुद्धा मोठा वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. कोणत्या गोष्टींचा? वाईट सवयींचा. आणि म्हणून अशा वाईट सवयी आपण वेळेतच सोडल्या पाहिजे. जोपर्यंत त्या छोट्या आहेत ना रोपट्याप्रमाणे, त्याच वेळेस. आता वाईट सवयी काय आपल्याला जाणीवपूर्वक लागतात का मला सांगा? काय वेळा आपल्याला आपण इतर मित्रांच्या सहवासात येतो, वाईट मित्रांच्या सहवासात येतो, वाईट संगतीमध्ये येतो आणि वाईट संगतीमधून आपण या गोष्टी शिकतो. मग जर या वाईट संगती आपल्या लक्षात आल्या की आपल्याला ही वाईट संगत लागली तर आपण ती त्याच वेळेस लहान असताना सोडून दिली पाहिजे. एकदा का ती मोठी झाली, त्याचा वटवृक्ष झाला तर त्या वाईट सवयी आपल्याला सोडणं शक्य नाही. मित्र काकांचं हे बोलणं ऐकल्यानंतर मुलाला आपली चूक कळली. तो म्हटला, खरंच की मी खूपच वाईट वाईट गोष्टींच्या संगती गेलेलो आहे, आहारी गेलो आहे. आजपासून मी या सगळ्या वाईट संगती सोडून देणार, वाईट गोष्टी सगळ्या सोडून देणार आणि आजपासून चांगल्या सवयींचा मी अंगीकार करणार. असं म्हणून मित्राने दुसऱ्या दिवशी त्या बाळाला घेतलं आणि आपल्या व्यापारी मित्राकडे त्याला आणून घातलं आणि सांगितलं, आजपासून तुझा मुलगा कुठलीही वाईट सवय करणार नाही. त्याने सगळ्या वाईट सवयी सोडून दिलेल्या आहेत. समजली गोष्ट तुम्हाला? आता ही जी गोष्ट ऐकली त्याच्यावर नेहमीप्रमाणे मी तीन प्रश्न विचारणार आहे. पाहूया किती जणांना समजली ही गोष्ट. तीनच सोपे सोपे प्रश्न विचारणार. मुलाला कोणत्या वाईट सवयी होत्या? हा, खोटं बोलणं.
खोटं बोलणे,
अजून
शिव्या,
शिव्या देणे, बरोबर.
कोणाचेही न ऐकणे,
कोणाचंही न ऐकणे, व्हेरी गुड,
सकाळी उशिरा उठल्यावर अस्वच्छ कपडे घालणे,
बरोबर. सकाळी उशिरा उठणं, अस्वच्छ कपडे घालणं, हा,
उद्धटपणे बोलणे,
उद्धटपणे बोलणं, मोठ्यांचा आदर न करणं, व्हेरी गुड. हा,
आंघोळ करणे,
आंघोळ न करणं, हा
भांडण करणे,
भांडण करणं, हा तू सांग, तेच सांगायचं.
भांडण
थोडक्यात मुलाच्या कोणत्या वाईट सवयी होत्या तो तुम्ही शांतपणे सगळ्या व्यवस्थित तुला सांगायचं ना?
लबाडी करणे.
लबाडी करणं, पा लबाडी करणं ही सुद्धा अतिशय वाईट सवय आहे. बरोबर. व्यापारी कसा होता? व्यापारीकडे सुद्धा चांगले गुण होते ना काही. व्यापारी सगळ्या गावामध्ये फेमस होता, आजूबाजूच्या परिसरात फेमस होता. मग व्यापाऱ्याकडे काय असं होतं की तो सगळ्या परिसरात अतिशय सगळ्यांचा आवडता झाला होता? हा, मन मिळावू स्वभाव होता. अजून
दुसऱ्यांना मदत करीत होता.
दुसऱ्यांना मदत करत होता, म्हणजे परोपकारी वृत्ती होती त्याची, परोपकार म्हणायचं त्याला. हम्म हा, मन मिळावू स्वभावाचा होता, प्रामाणिकपणा होता त्याच्याकडं, कुणाशी खोटं बोलत नव्हता.
मन मिळव. प्रामाणिकपणा.
व्हेरी गुड. अजून अजून कोण सांगताय? हा, चांगला होता.
चांगला.
बर, तो चांगला होता. हा,
गोरगरिबांना मदत करत.
गोर गरिबांना मदत करणारा होता. हा, दयाळू होता.
दयाळू.
व्हेरी गुड, छान. तुम्ही त्या व्यापाऱ्याच्या आमचे सगळे गुण छानपैकी सांगितले. मित्राने मुलाचे वाईट गुण किंवा वाईट सवयी सोडवण्यासाठी कोणती युक्ती केली? युक्तीच केली की नाही? हा हा,
त्याच्या जीवलग मित्राकडे पाठवलं.
त्याच्या जीवलग मित्राकडे पाठवलं. बरं, मग त्या मित्रानेच काय युक्ती केली हे मला विचारायचं. ते जीवलग मित्रानेच काय युक्ती केली याला वाईट सवयींपासून दूर करण्यासाठी? हा,
आधी त्याने त्याला छोटस रोपटं उपटायला लावलं, त्याने एकाच हाताने उपटलं. नंतर त्याला दोन फुटाचं रोपटं उपटायला लावलं, त्याने पण एकाच हाताने उपटलं. नंतर दहा फुटाचं लावलं, तो त्याने दोन हाताने लय हे केलं, ताकद लावली, मग ते त्याला उपटलं.
ताकद लावून उपटलं.
आणि नंतर त्याला लय मोठं झाड उपटायला लावलं आणि मग त्याला ते उपटतच उपटतच नव्हतं. तो म्हणला मला नाही उपटत. तो तो मग तो त्याचा मित्र म्हणजे त्या व्यापाऱ्याचा मित्र म्हणला असंच आहे तू जवळ तुझ्या त्या वाईट सवयी छोट्या आहेत त्या त्याच क्षणी तो मोडून टाक.
तोपर्यंत हा, जोपर्यंत सवयी छोट्या आहेत त्याच वेळेस त्या सोडून दे, त्याच वेळेस त्या मोडून टाक. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. बरोबर.
अतिशय छान आणि सुंदर गोष्ट सरांनी सांगितली. खरं तर शाळा, पूर्वीचं शाळेचं नाव असायचं पहा जीवन शिक्षण मंदिर. मंदिरामध्ये शिक्षण हे मिळत नसतं, तर शाळेत शिक्षण मिळत असतं आणि जे शिक्षण असतं ते जीवनाचं शिक्षण मिळत असतं. आपण शाळेत येतो त्या चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी, संस्कार मिळवण्यासाठी. आणि आज आपण पाहतोय आपल्यासमोर एक पाहुणी आपल्याला आलेले दिसत आहेत. हे पाहुणी लांबचे नसून आपल्याच शेजारी असणाऱ्या मिटगुलवाडी गावचे ज्ञानेश्वर लिंबाजी मिटगुले असं त्यांचं नाव आहे.